नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात दिनांक 4 मे 2025 रोजी हज यात्रेकरूंचे लसीकरण शिबिर संपन्न झाले. दिनांक 4 मे 2025 रोजी परभणी जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा रुग्णालयात लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परभणी जिल्ह्यातून हज यात्रा 2025 करिता जाणाऱ्या हज यात्रेकरूंना मेनिंजायटिस, इन्फ्लुएन्झा व पोलिओ लसीकरण करण्यात आले. या शिबिरात परभणी जिल्ह्यातून हज यात्रेला जाणाऱ्या 384 यात्रेकरूंसाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात एकूण 353 हज यात्रेकरूंना लसीकरण करण्यात आले. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर ND Lakhmawar, doctor Sadanand Bhise यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सारिका बडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर अशोक बन, डॉक्टर दत्त खरवडे, डॉक्टर मोईस, डॉक्टर मोहम्मद फैसल, डॉक्टर शेख हसीब, डॉक्टर वसीम सिद्दीकी, डॉक्टर श्रीमती वर्षा कुलकर्णी, डॉक्टर श्रीमती स्मिता चौहान, डॉक्टर श्रीमती समरीन फातेमा, डॉक्टर मोहम्मदी, परिसेविका श्रीमती नीलपत्रेवार, श्रीमती फारुकी, श्रीमती माया आव्हाड तसेच NCDचे कर्मचारी व इतर मदतनीस कर्मचारी यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम केले. या शिबिरात उत्तम सेवा देऊन शिबिर यशस्वी केल्याबद्दल हज कमिटीचे श्री अब्दुल बासिद यांनी जिल्हा रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाचे आभार मानले. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.